पपुलनी फोडणी देऊन झाला आता. आता मिक्स करताय मिक्स. अच्छे से बना, पैसा नहीं मिलेगा तुझको. तर मित्रांनो चला आता सावरी वडेवा मटणा खायला. नीती फोड.
आणि मी सामान्य माणूस शेतकरी रामदास देवजी बागडे.
अरे अरे अंड्याच्या यान मला लय जोडलंय, आता जोडतोय ना, जाऊन दाखवतोय ना. 30 रन मला मारला, 30 रन तेव्हा माझ्या जीवाचा विचार नाही केला तरी पण लय मारला त्यांनी मला विरारला. आता मी इथं सावरी पाट. तर मंडळी कशा सर्वजण मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आमच्या पोरांचा बॉस आहे, म्हणजेच पार्टी आहे. कारण की शिमग्यातले पैसे आणि गुढीपाडव्याचे पैसे आम्ही ठेवलेले. आता पोरं बोलायला लागली आज करूया, कारण की आज पोरांना सुट्टी आहे, कारण की आज रविवार आहे. तर पोरं बोलायला लागली आज रविवार आहे तर आज करून टाकूया पार्टी. आणि पोरं आले सगळे, खाली काम करतात, मी माल्यावरती आहे. आणि शुभम आणि जिबू मंडणगडला पाठवले त्यांना चिकन आणायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तुम्हाला दाखवतो खाली पोरं कसे काम करतात ते. बघा कामाटी पोरं आमच्या गावातली.
कृष्णा तिथे जाऊन
दिसो
टेक्नॉलॉजी.
कापून टाकू ना.
हां कापून टाकून.
पाण्या काय, पाण्या काय, पाण्या काय.
संकेत व चष्मा बिष्मा लावला आहे संकेतने.
आता झोपत ना.
माम माम मू
काय करता मला डबल बोल.
मामू मी मामू हा मामू.
मामू झाले तर
अरे बरोबर काय
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
जिगू फोन करताय.
टेक्नॉलॉजी.
काय?
टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
तू टेक्नॉलॉजी ना
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
एक खोबरा देतो.
टेक्नॉलॉजी असतं तो टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी बोलला तो.
मारत नाही मला.
खा हे करू ना.
बये थांब, बस झाले, जास्त नको काम तू कापू.
सांगताय नाही.
सगळं कुठं कापतोय? अरे वाटण किती होईल?
माहिती आहे का नाही तुला? मी पहिलाच बोलला नको काय करू. येडा चला दिमाग.
बस झाला, किती कापताव?
नाही काय येडे झाले.
हा बा आता आलाय उठून, हा चाय बी पिऊन. आम्ही आता बोललो असतो उपाशी आहे सकाळपासून, इथं 4 वेळा जेवला असतो येवा आम्ही.
मी पण मी दोन वेळा
शुभमला सांगा पाहिजे 4 वडापाव आण मला त्याच पैशाचं.
पायाला बघ, तो त्याच्यात टाकायचा.
ही ट्रॉफी नेऊया आज.
आज ही ट्रॉफी आज तिथं सावरी पाटावर खेळायला घ्यायचं.
मुंबई पोरांनी मारले जात, आम्ही गावी जात डबल मारू.
माय कांदा कापू लागता, मग अर्धा कापलेला आहे.
नको राहू दे.
चलो खोला.
आमचं कुक
अरे भोसडी, तुला असा कोणी टाकायला सांगितलं ना?
पडला.
तर तिथे त्याला नको रे सांगू.
ओमकार भाई, हात कर हात कर हात कर हात कर. कुठं गेला? कुठं? हा आता हात कर हात कर. हा ऑनलाइन जेवण खाना खाने का, हा सिर्फ देखने का और मन भरने का, बाकी कुछ नहीं करने का. ती विषय वेगळा आहे रे. 1 किलो खाईन मी, त्याचा काय प्रश्न नाही. पोराही मारतील ना, कुत्र्या गत मला चोपतील.
बाहेर काढू शकला.
तुला वाटलं काय मी हावरा आहे? तुला वाटलं हावरा आहे मी? मी नाही हावरा, नाही हावरा, मी हावरा नाही.
हावराच आहे.
फक्त माझा जेवण ताट आहे, पण काय बॉड्या बनत नाही. काय बाई, अरे जिग्नेशला काय बोलू आता सांगू मी बाबू. जिग्नेश आमचा एक कुक आहे, कुक पपुल, पपुल शेठ कुक.
बनवाय शिक.
आता दही टाकतोय, थोडासा ठेव रे मला खायला नंतर.
मला पण रे सगळा काय तो अक्का झाला पाहिजे.
आंबवला या वाटोला केला ना या पपुलने.
अरे ह्या सगळा खराब हाताचा घातला ना.
हा रस पण टाकला श्रवणने.
घंटा.
ठेवला नाही रे, ठेवला नाही, नंतरला मला जाते.
तो आपल्याला ठेवला ना वाटतं.
असं ढवलतो बघ.
थांब जरा, मला लाईव्ह रेकॉर्डिंग.
शिक शिक पटकन नाही बघ, आण आणि पटकन तू पण करायला बघ.
अरे मग शिजवणारच कसा?
हा
ह्याच्यावर टाकणारच, काढणार आहेस ना दुसऱ्यात? ते परातीत काढ मग, परातीत.
आता खाशील.
आता आमचा कुक बघा कसे करतायत, कसे मुंबईतून मागवलेले कुक आहेत आमचे.
मस्त वास सुटलाय रे, मस्त वास सुटलाय.
आताच असाच खाऊ काय रे, मस्त वास येत आहे ओमकार, असाच असाच चांगला वास येत आहे, असाच खाताव कच्चा.
हळद कुठे आहे रे? हळद आण.
लाईट गेले आणि आता पाट्यावरती वाटायला लागतोय. सकाळपासून लाईटच गेले. ओके सोमधर दाखव मला पण. राटकरी झाले दोन.
राटकरी.
नीट दाखव त्याला कसा फुकतोय फुकण्या फुकमारीचा.
दुसरी पोरं आहेत त्यांच्या गर्लफ्रेंड जवळ बोला इकडे छावा कोंब्या जवळ.
पहिला असा ठेसून घ्यायचा, नंतर वाटायचा.
हा सांगतोय, नंतर मग रगडायची.
एक मिरची राहिली. वाटायला चालू करताना
नाही होत.
परत सगळा पाणी येत आहे.
खातील पाहिजे असलं तर. कोण सांगतोय?
कोणाचं आहे रे? प्रतीकच आहे.
दाखव असं वाटण बिटन तर इथे येऊ जवळ जाऊन इथं
आला आला, हिरवा पाण्यातला निघताय.
दिसतंय. बंद कर, नंतर काढू. पप्पूलनी फोडणी देऊन झाला आता. आता मिक्स करताय मिक्स. अच्छे से बना, पैसा नहीं मिलेगा तुझको. हाँ हाँ
भात करू गॅसवर मग लगेच होईल.
झाला.
लाईट नाही,
लाईट गेली सकाळपासून.
भात झालाय पत्रावर आणले.
हो तेच पण बघायला. तर मित्रांनो चला आता सावरी वडवा मटणा खायला. नीती फोडा. सगळ्यांच्या चड्ड्यामध्ये सगळा रसा गेला आता.
बघू नका, घुमताय.
गाडी आमची उलटली.
सगळ्यांनी रश्याने आंघोळ केलं ना चौघांनी.
बॉडी बघा. ह्याच्यावर चढवा
आगडे
सगळा कसा डिक्की सेफ मध्ये असतो. जा आता त्याच्यासोबत. गवलन निघाल्या.
चक्का घेऊन जायचं खेळायला,
भाच्याला येड लागलाय, भाच्याला येड लागलाय.
जायचं खेळायला.
भाच्याची कशी आमची भाची आहे ना,
ए नाही नाही, असं नसतं,
म्हणजे तो रे समजून जा.
समजून नाही जायचं. लाल लाल भडक झाल्याशा
पाऊस नको द्यायला.
त्याच्या खाली ठेवू.
संपला आता.
संपलो तर बहिणा मीच राहिला पाटी वाटपी आहे ना.
हे बघ मग कुठे पिशा असेल मी हे टाकणार सर.
पहिला खाऊन घेतो, नंतर खेळायला सुरुवात. आयकॉन आयकॉन
आज सगळे इकडे बॉल यात.
बॉलिया बॉलिया.
बाबू कुणाला काय दुश्मन असा म्हणजे वेगळा काय बोल.
हा. आता ही पोरं सर्वजण पी आली, त्यात काय करायचं? हा मटणामध्ये मस्त एक क्वार्टर मटण
इकडे फिरव काय रे
फिरव आम्हाला बरं पडतंय.
टाकू
फिरव टाका काय बरोबर आहे. काय कोण घेतला
ते नितेशजी बागडे हे आलेले आहेत या कार्यक्रमाला. आणि तसेच गुमरी गावचे नामवंत आणि बिझनेसमॅन आणि काय त्याला म्हणतात, अमोलजी कापजी आलेले आहेत या कार्यक्रमाला.
गाड मारायला
तसेच आमच्या सावरी ग्रामपंचायतचे काय याचं नाव आहे,
रजनीकांत.
उमाकांत गायकवाड का कोण माहिती
काय हा रजनीकांत पवार सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहेत. तसेच माझे सहकारी प्रफुलजी कांबळे, आज रसा कॉन्ट्रॅक्टर, आणि मी सामान्य माणूस शेतकरी रामदास देवजी बागडे.
कॉन्ट्रॅक्टर.
अरे अरे अंड्याचे.
टाळ्या वाजवा रे,
ए टाल्या वाजवा, टाल्या वाजवा, ए टाल्या वाजवा.
आज भात खाणार नाही सर्व.
मित्रांनो जेवण बिवून झालाय आमचा. आता आता पोट झालाय पुरा भरलाय पोट. आता आलोय खेळायला आणि आमचा प्रसिद्ध बॅट्समन आलाय विनय खेळायला गावातून. ह्यान मला लय जोडलंय, आता जोडतोय ना, जाऊन दाखवतोय. 30 रन मला मारला, 30 रन तेव्हा माझ्या जीवाचा विचार नाही केला तरी पण लय मारला त्यांनी मला विरारला. आता मी इथं सावरी पाठवतीला जोर काढणार. सावरी लय जोडलेली मला, 30 रन मारला तेव्हा.
आता 40 मारेल,
2 दिवस मला सतवत होता तो.
दुसऱ्या मॅचला 50 मारेल. पेंद्या टोन टाकतो रे, येतो म्हणजे पेंद्याला मला पैसे दे.
केले.